कुठं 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 नट नट कुठं बस तिथं, तिथं बस, तिथं बस, तिथं बस. आ कुठं जायचं नटिये? आ कुठं कुठं? मग आज काय केलं दिवसभर? दिवस दिवस काय केलं? काय केलं? हा काय केलं दिवसभर? काय काय घातलंय का हे बाबू? हा काय घातलंय? काय घातलंय काय? काय काय घातलंय? हा कुडक कुणाच्या मम्मीचे? कुठे पळायली का? हा कुठे पळायली? कुठं जायचंय तुला? हा कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं जायचंय? हा नाही ग, कान खाजवायला होय बाबा. बायचा कान खाजवायला, बायचा कान खाजवायला. ओ कसं काय ग? कशाने खाजवायला? काय झालं कानाला खाजवायला? खाजवायला गुदगुद करायला होय. कसं काय? हा पिलो, अय पिलो, झोपेली काय किंवा ये बघ इकडं. जमेली जमेली वाव वा ना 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 झोपेली झोपेली. हा हा भूक बी लागली काय की रे? काय झालं हाताला? काय काय लावलं? हा काजळ काजळ. काय झालं? मम्मी कुठे आहे? मम्मी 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 कुठे गेली? काय झालं? कान खाजवायले? काय झालं कानाला? गेले होय. फोन बी केला नाही त्यानं.
मला म्हणले की यायचं का?
हा. अरे बाबू, काय झालं? काय झालं?
जावे.
कोण?
बनले ती.
बर, ते कान कशाने खाजवायला का?
काय माहित मला.
हम्म? काय झालं? तुबडं बांधले ना खाजवत असेल ना? कानाला हात बी लावू दे ना. अरे पिलू, भुकेतली काय ग? भुकेतली, हा भुकेतली. इकडे बघ, इकडे बघ. कसं कराय कसं कराय?
इकडं आली.
अरे इकडे बघ. नट.